तर नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
<laughs>
आता जे झाले हा उहुं, का झालं नाही.
तर का झालं?
हा हा माझा मोबाईल आहे. हा आता इथून खाली पडला चार्जिंग वरून आणि हे म्हणते माझ्या हाताने पडला असता तर मला बहुत शिव्या दिल्या असता, मारला असता.
मग नाही तर का कोणती ग- गलती झाली समजा.
तो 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 मोबाईल माझा आहे आणि तो
गलतीनं पाडू शकत नाही.
म्हणजे हिनं मोबाईल पडला तर पुरा डिस्प्ले गेला. माझ्या मोबाईलले माझ्या माझा मोबाईल पडला, मला माहित होतं की त्याला काहीच नाही झालं.
तर असं नाही ना, मी माझ्या
हा, आणि मला कन्फर्म माहित होतं की त्याला काहीच झालं नाही, म्हणून मी ना हिला न पाहता म्हटलं पाहून घे. मी मी ना मी ना मोबाईल पाहिलं का हात लावलं का?
<laughs> पाहिलं तुम्ही.
मी ना मोबाईल हात नव्हतं लावलं. म्हणलं उचल पाहून घे, त्याला एक खरोच बी नाही आली, त्याला टच बी नाही झाला, काहीच नाही झालं. भलाही तो एवढ्या दुरून पडला आणि हिचा टच झाला, कारण मोबाईल मोबाईल माणसासारखा स्ट्रॉंग राहते माणसाकडला.
थांबा थांबा, मी सांगतो मी सांगतो मी सांगतो.
की हिच्याकडला फिपोली का केला माहित नाही, इलेच नव्हतं माहित का झालं तर डिस्प्ले उडवून आली.
तर थांबा ना, माझ्या हाताने पडला तर <laughs> बोलू देत नाही तुमचं.
हा? आणि मोबाईल मोबाईल माझा आहे, मेल आहे माणसा आणि त्याचे दम आहे. मग आपल्या माणसाला भोजा भरोसा आहे.
फिमेलचा मोबाईल थोडासा लो राहते है ना.
अरे स्ट्रॉंग आहे, जसा माणूस स्ट्रॉंग आहे तसं मोबाईल स्ट्रॉंग आहे.
मग हुशार आहे ना असता.
मोबाईलला काही होईना. हा, त्या पोऱ्याचा मोबाईल का फिपोली राहते, इथून पडला तरी फुटून जाते. अरे का वाघाचा मोबाईल आहे रे, वाघाचा मोबाईल आहे रे, वाघाचा.
मी पिपुला मी पिपुला पिपुला मी पिपुला.
अच्छा लाट.